राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे एकशे पन्नास वाहनांमधून अंदाजे एक हजार पाचशे क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे भाव चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. तर मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये मोठी सुधारणा आज झालेली आहे. तर मुंबई येथे आज साठ कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांदे चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे तीन हजार नऊशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदे तीन हजार सातशे ते चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोन हजार पाचशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर मित्रांनो मुंबई येथे कांद्याचे भाव आज चांगले आहेत. तर हैदराबाद येथे जुन्या कांद्याच्या चाळीस गाड्यांची आवक आहे, तर नवीन कांदे पंचवीस गाड्यांची आवक आज हैदराबाद येथे आहे. अशा पासष्ट कांदा गाड्यांची आवक आज हैदराबाद येथे आली होती. सुपर मीडियम कांदे चार हजार आठशे ते पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर गोल्टा चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सुपर गोल्टी तीन हजार आठशे ते चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर कर्नूलचा नवीन माल एक हजार पाचशे रुपयापासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकलेला आहे. तर हैदराबाद येथे कांद्याच्या भावामध्ये मोठी सुधारणा आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.